नमस्कार, MPSC बाबा ट्रिक्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण गांधीवादी माते म्हणजेच गांधीवादी मार्गदर्शक तत्त्वे पाहणार आहोत आणि ते लक्षात कसे ठेवायचे याची भन्नाट ट्रिक्स या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर बघा, कलम 40. कलम 40 काय? ग्रामपंचायती स्थापनेसंबंधी आहे कलम 40. तर आपण याला काय म्हणू? महात्मा गांधी ग्रामपंचायत चाळीसगाव. आता चाळीसगावची जी ग्रामपंचायत आहे तिला नाव काय, कोणाचं नाव दिलं आहे? महात्मा गांधींचं नाव दिलं आहे असं आपण म्हणू. म्हणजे यामध्ये आपले दोन उद्देश साध्य होतील. एकतर कलम 40 काय आहे हे पण लक्षात राहील आणि कलम 40 हे गांधीवादी आहे हे पण लक्षात राहील. बघा, मग कलम 40 काय? चाळीसगाव ग्रामपंचायत म्हणायचं आणि त्या ग्रामपंचायतीचं नाव काय? महात्मा गांधी ग्रामपंचायत चाळीसगाव असं आपण लक्षात ठेवू. त्यानंतर बघा 43. 43 सुद्धा गांधीवादी मार्गदर्शक तत्वे. 43 काय आहे? कुटीर उद्योगांची स्थापना, हे 43 आहे. तर इथं काय म्हणू आपण? कुटीर उद्योग, चरखा कुटीर उद्योग घेऊ, चरखा, कारण गांधीजी चरखा चालत होते. आता चरखाच कुटीर उद्योग का घेतला मी, दुसरा का नाही घेतला? कारण चरखाची सुरुवात सीने होते बघा, सी, आणि सी हा ABCD नुसार 3 नंबरला येतो आणि 43मध्ये शेवटी काय 3 आहे. त्यानंतर बघा 43 बी सुद्धा गांधीवादी मार्गदर्शक तत्वे. हे काय आहे? सहकारी सोसायटीची स्थापना. बघा 97 घटनानुसार ॲड केलं होतं सहकारी सोसायटीची स्थापना. तर याला कसं लक्षात ठेवायचं? या सहकारी सोसायटीला बापू म्हणू, बापू सहकारी सोसायटी, हे बी फॉर बापू म्हणू. बापू म्हणजेच काय? गांधीजी. बी फॉर बापू सहकारी सोसायटी असं आपण म्हणू. बघा, अशा ट्रिक्ससह पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड PDF हवी असेल तर 8421908384 या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. किती? 8421908384. त्यानंतर बघा कलम 47. 47 सुद्धा नाही, सॉरी 46 आधी 46 बघू. 46 काय? SC ST दुर्बल घटकांचे कल्याण, हे सुद्धा गांधीवादी मार्गदर्शक तत्व आहे. बघा SC STसाठी गांधीजींनी हरिजन वृत्तपत्र सुरू केलं होतं, म्हणून कलम 46 सुद्धा काय म्हणजे SC STचं कल्याण होण्यासाठी गांधीजींनी प्रयत्न केले होते, म्हणून कलम 46 काय गांधीवादी मार्गदर्शक तत्वे आहे, म्हणजे त्याचा संबंध गांधीजींशी आहे. त्यानंतर कलम 47 बघा. 47 काय? आरोग्य, पोषण, राहणीमान, दारूबंदी. तर याला कसं लक्षात ठेवायचं बघा, हे बघा गांधीजी दारूबंदी हा गांधीजीचा पहिल्यापासूनच प्रयत्न राहिलेला आहे, म्हणून हे कलमसुद्धा गांधीजींशी संबंधित आहे, म्हणजेच गांधीवादी आहे. बघा आता इथं कसं लक्षात ठेवायचं, हे बघा डी फॉर, हे बघा डी फॉर दारू आणि जी फॉर गांजा यांचं सेवन टाळणे, म्हणजे आपलं आरोग्य आणि राहणीमान पोषण कसं राहतं, चांगलं राहतं, आरोग्य चांगलं राहतं जर दारू आणि गांजा टाळला तर. आता दारू आणि गांजा असे का उदाहरण घेतलं मी, हे बघा डी फॉर दारू, जी फॉर गांजा. आता दारू आणि गांजाच का घेतलं, कारण दारूचा जो डी आहे तो ABCD नुसार 4 नंबरला येतो, गांजाचा जो जी आहे तो ABCD नुसार 7 नंबरला येतो, म्हणजे कलम 47 अशा प्रकारे आपल्या लक्षात राहील.
त्यानंतर बघा कलम 48 आहे कृषी आणि पशुसंवर्धन. कलम 48 काय? कृषी आणि पशुसंवर्धन आणि प्राण्यांची हत्या टाळणे असं ते कलम आहे 48. तर इथं काय म्हणू आपण मग? डॉगची हत्या टाळणे, डॉग हत्या टाळणे असं म्हणू. प्राण्यांची हत्या टाळणे असं आहे ना, तर डॉग हत्या टाळणे असं आपण म्हणू, डॉगची हत्या टाळणे. आता डॉग हत्याच का म्हणलं मी? कारण डॉगचा डी ABCनुसार 4 नंबरला येतो आणि हत्याचा एच ABCनुसार 8 नंबरला येतो, म्हणजे 4 आणि 8 किती झाले मग 48. म्हणून 48 काय? कृषी आणि पशुसंवर्धन. बघा अशा प्रकारे या ट्रिक होत्या. बघा अशा ट्रिक्स पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड PDF हवी असेल आपल्याकडे, तसेच सायन्सची सुद्धा आहे, ती जर हवी असेल तर 8421908384 या नंबरवर संपर्क करा. तसेच MPSC tricks याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.